Akot तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी आज मोठा निर्णय घेण्यात आला. जिल्हा परिषद उपकर योजना 2025-2026 अंतर्गत 90% अनुदानाच्या BrushCutter आणि PowerWeeder कम इंटर कल्टिवेटर यंत्राच्या नव्या लाभार्थ्यांची सोडत अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जाहीर झाली. Akola जिल्हा परिषद उपकर योजना 2025-2026 अंतर्गत शेतकऱ्यांना मदत करण्याच्या उद्देशाने देण्यात येणाऱ्या 90% अनुदानाच्या BrushCutter आणि PowerWeeder कम इंटर कल्टिवेटर यंत्रासाठी आज Akot पंचायत समितीत सोडतीची प्रक्रिया पार पडली. यापूर्वी पात्र व प्रतीक्षा यादीतील काही लाभार्थी अपात्र किंवा अनुपस्थित ठरल्याने नव्या लाभार्थ्यांची निवड करण्याची गरज निर्माण झाली होती. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या सोडतीत सर्वसाधारण प्रवर्गातील उर्वरित 32 लाभार्थ्यांपैकी लक्ष्याप्रमाणे 4 लाभार्थ्यांची पात्र म्हणून निवड करण्यात आली, तर 28 लाभार्थी प्रतीक्षा यादीवर ठेवण्यात आले. दिव्यांग प्रवर्गातील PowerWeeder यंत्रासाठी 2 लाभार्थ्यांपैकी एकाची पात्र लाभार्थी म्हणून तर दुसऱ्याची प्रतीक्षा यादीत निवड झाली आहे. या सोडतीला जिल्हा परिषदेचे मुख्य लेखा व वित्त अधिकारी, कृषी विकास अधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी, गट विकास अधिकारी तसेच कृषी विभागातील अधिकारी उपस्थित होते. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची मानल्या जाणाऱ्या या योजनेमुळे शेती कामकाजात मेकॅनायझेशन वाढण्यास मोठी मदत होणार आहे. पुढील टप्प्यात निवड झालेल्या लाभार्थ्यांना यंत्राचे वितरण लवकरच करण्यात येणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली.
लाभार्थींची जी प्रतीक्षा यादी आहे तीही संपल्यामुळे आपल्याला 4चा लक्ष्यांक पूर्तता करण्यासाठी आज निवड प्रक्रिया राबवण्याची जी प्रक्रिया होती ती पार पडली. यामध्ये एकूण 32 लाभार्थ्यांमधून 4 जणांची निवड करण्यात आली आहे, तर 28 जणांची प्रतीक्षा यादी निवड झालेली आहे. तसेच Akot तालुक्यातील 90% अनुदानावरती PowerWeeder या घटकाकरता दिव्यांग लाभार्थ्यांमध्ये 2 लाभार्थी शिल्लक होते. यामधील लक्षांक 1 शिल्लक असल्यामुळे एक जणाची आपण निवड केलेली आहे, तर दुसऱ्या लाभार्थ्याची आपण प्रतीक्षा यादीमध्ये त्याची निवड केलेली आहे. अशा प्रकारे आज निवड प्रक्रिया पूर्ण करण्यात आली.